<laughs>
आणि आमच्या घरला या. आणि
हे एव्हरीवन, नमस्कार मंडळी. तर माझ्या यूट्यूबच्या छोट्याशा जर्नीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आम्ही निघालेलो आहे आता माझ्या मैत्रिणीच्या घरी आणि तिकडे काय चाललंय ते पाहण्यासाठी तुम्हाला व्लॉग कंटिन्यू बघावा लागेल.
आणि माझं नाव आहे मनीषा आणि तुम्ही आमचं घर बघून या, बघायला या.
तर <laughs> हे बघा, हे बघा, यांचं चाललंय, माझं कॉपी करतात आणि मध्ये मध्ये बोलतात.
आणि आमचं मोठं घर पण बघायला या.
तर चला मग तिच्या घरी गेल्यानंतर भेटूया.
तुम्ही आमचं मोठं घर बघा,
तर थोड्या अंतरावर आहे तिचं घर, तर आपण चाललेलो आहोत.
आमचं नवीन घर.
गणेश उत्सव 2 दिवसांनी आहे, तर रोडवरती डेकोरेशन, स्टेजची कामं चालू होते आणि खूप छान छान स्टॉल पण होते गणपतीचे आणि डेकोरेशनचे पण स्टॉल होते रोडवरती, खूप छान असे होते. आणि गणपती पण पाहू शकता किती छान असे आहेत. आणि फायनली आम्ही पोहोचलेलो आहे माझ्या मैत्रिणीच्या इथं आणि मैत्रिणीची मुलगी आहे, तिचा आज बर्थडे आहे, त्यामुळे आम्ही इकडं आलेलो आहे तिच्या घरी, मैत्रिणीच्या इथं. आणि पाहुणचार झाला आणि ती केक बनवत होती, खूप छान केक बनवते माझी मैत्रीण. आणि ही आहे पाहू शकता, आणि तिचं नाव ज्योती आहे, तर खूप छान बनवते केक.
हाय.
हे बघा, गेस्ट आलेले आहेत बर्थडेसाठी. त्या दिवशी सोनाली कुलकर्णी आलत्या आणि तिनं काय म्हणली, सगळेजण मोबाईल वरती करा. नाही, अगोदर म्हणली मोबाईल वरती करा आणि त्यांचं टॉर्च नाही का, आता ती ट्रेंड चालू आहे बघ, असं असं टॉर्च लावून, आणि ते झालं.
लाईव्ह चालू आहे.
आणि काय मला पसंत कोण करत असेल त्यांनी हात वर करा, लागली की लगेच.
हात वर केला एक.
मग मी काय केलं माहितीये का, माझ्या लक्षातच ना आलेलं नाही एवढे माणसं आहेत, मग मी काय केलं, पटकन दोन्ही खाली हात ओढायला लागले. आजूबाजूचे सगळे माझ्याकडे बघायला लागले, ती बाई काय करते.
तरी पुढे थोडासा.
कासव कासव
बर्थडे गर्ल चला नाही इकडं बघ.
कॅमेरा म्हटलं झालं.
हा आहे आहे. आणि हे ब्लॉगर आहे. हा, तुला देते देते, थांब थांब. आता सगळ्यांना देतात, सगळेजण शांत बसा आता.
काय म्हणतो, खातोच का म्हणजे चालूच असते.
त्या टोनमध्ये बोलतो तो.
व्हिडिओ फिरवा इकडे, बघा बघा तुमचा मिस्टर. दोन दोन ही पण तिकडे. डाएटवर आहे. असू दे असू दे, तुला जेवढं पाहिजे.
आपण बघू शकता, डाएट डाएट म्हणत अर्धा किलो केकचा ह्या तिघांनी फडशा पाडलेला आहे.
ठिकाणी नाही, एकट्याने.
एकट्याने फडशा पाडलेला आहे.
आम्ही फक्त मदत करतो.
आणि ज्यांनी केलं त्याला भेटलेलं नाही, तिकडं दाखव.
मुलं थोडासा केक संपेपर्यंत मुलांच्या पप्पांनी सगळं फिनिश केलेलं आहे.
आणि ज्यांनी केक बनवला त्याला राहिलंच नाही.
केक बनवला ती तशीच राहिली आहे. <laughs> एक घे, घेतला. घे.
जे बनवतात ते खात नाही. ओ अजून द्या, अजून द्या. ओ अजून.
अजून एक, अजून एक.
हे बघा फ्रेंड्स, आणि हे एकत्रित आल्यावर कसे करतात ते. चॉकलेट चालू आहे खायचं.
एवढंच आहे, जायला आता घरला चला.
धर ना, काय झालं? धर की. पाणी नाही, धर.
खा खा.
धर का अगं, धर का, धर ना.
तो का धरला, का धरलाय?
पाणी पाहिजे का?
माझा ग्लास आहे बघ ते. तिकडेच बोल, तिकडेच ग्लास आहे
सांगा कशी झाली बिर्याणी? बाई किती खाण्यात बिझी सांग ना स्वतः झाला तू.
सोशल मीडिया घ्यावा, एक नंबर.
एक नंबर. तुम्ही आज होणार आहे का नाही? घे की. परत टाकायचं.
अगं घे ना.
किटू दे, किटू दे ना, दे ना. अगं तुला दे ना, आपण तुला घरी गेलो दुसरं देतो गिफ्ट.
देती परी, देती परत दे. ते पण दे ना.
अय, ते दीदीचे.
बरं हा पडा, मी देते.
शरयू, शरयू.
अँगल व्यवस्थित आहे.
इकडं हे बघ. हा काढ, आपण खोलू लगेच. इकडं बघ. ओ लागलं. हा हे पण द्या.
अरे पुढे बघ काकाकडे.
शरयू.
हा.
हा बघ, परी परी पुढे बघ. परी पुढे बघ.
बरं, इकडे बघ बरे.
आवडली तुला?
परी काकाकडे बघ, काका.
काकाकडे बघ, काकाकडे. आवडली का तुला? हा आवडली आवडली.
चला.
तिकडं बाबू. तर अशी झाली माझ्या मैत्रिणीच्या म्हणजे ज्योतीच्या मुलीची BirthdayParty होती. खूप धमाल केली मुलांनी आणि ते आता झोपत आहेत गाडीमध्येच. आणि आम्ही पण खूप एन्जॉय केलं. जेवायला पण तिने खूप छान बनवलेलं, व्हेज आणि नॉनव्हेज असं दोन्ही मेनू ठेवलेला आणि त्यासोबत कोशिंबीर केलेली, खूप छान होती. आणि केक पण तिने घरीच बनवलेला होता. तर फ्रेंड्ससोबत गप्पा मारत, फोटो काढत कधी वेळ गेला हे समजलंच नाही आणि खूप एन्जॉय केलं. खूप साऱ्या आठवणी मिळाल्या. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.